नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहुयात लोणावळ्यातील VPS DP Mehta junior कॉलेजच्या 12वीतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. विनायक टूर्स अँड ट्रॅव्हल्स, लग्न असो की इतर शुभकार्य, आपल्यासाठी नेहमीच आरामदायी बसेस उपलब्ध. 45, 35, 28, 27 व 20 सीटरच्या बसेस नेहमीच आपल्यासाठी सेवेस उपलब्ध. याचबरोबर झायलो, इर्टिगा, स्विफ्ट डिझायर याही गाड्या उपलब्ध. आता नव्याने 17 सीटर AC बस अर्बनिया देखील उपलब्ध. खास लग्न सोहळ्यासाठी व इतर समारंभासाठी बसेस नेहमीच उपलब्ध असतील. तत्पर व विनम्र सेवा, सहल असो की शुभकार्य, इतर शुभकार्यांसाठी आमची तत्पर सेवा. सुखरूप व आरामदायी प्रवासासाठी सेवा देणारी एकमेव लोणावळ्यातील टूर्स अँड ट्रॅव्हल्स म्हणजेच विनायक टूर्स अँड ट्रॅव्हल्स. संपर्कासाठी आमचा पत्ता: Vinayak tours and travels, Mumbai Pune road, Gawaliwada, Lonavala. Proprietor Kishor Pawar, 9823217908 किंवा 021142700175. Vinayak tours and travels. VPS हायस्कूलच्या DP Mehta junior कॉलेजच्या 12वी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. VPSच्या DP Mehta junior कॉलेजच्या 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना गुणपत्रिका देऊन त्यांना शाळेच्या वतीने भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. 12वीमध्ये कॉमर्स व सायन्सच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश प्राप्त केल्याबद्दल त्यांचा सन्मान शाळेच्या वतीने करण्यात आला. यामध्ये कॉमर्सची गुणवंत विद्यार्थिनी शेख मेहवाश अय्यूब हिला 93.67% गुण मिळाले असून तिने प्रथम क्रमांक पटकावला आहे. दुसरा क्रमांक पांडे पूजा रामकृष्ण हिला मिळाला असून तिने 92.50% मार्क मिळाले आहे. तर तृतीय क्रमांक कदम ओम जितेंद्र याला 90.89% गुण मिळाले आहे. तर कामटी नेहा राम हिला 88.60% गुण मिळाले आहे. भानुश्री पूनम दिलीप हिला 87.67% गुण मिळाले. तर सायन्समध्ये बोडके अबोली दत्तात्रय हिला 93.83% गुण मिळाले असून ती प्रथम आली आहे. पाळेकर समृद्धी नरेंद्र हिला 89.67% गुण मिळाले असून ती दुसरी आली. तर तिसरा क्रमांक धामनसकर पूर्वा दिलीप हिला मिळाला असून तिला 84.33% गुण मिळाले आहे. आर्या मच्छिंद्र आंबेकर हिला 79.50% गुण मिळाले आहे. यावेळी या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार विद्याप्रसारणी सभेचे सदस्य तथा शाळा समिती अध्यक्ष भगवान आंबेकर, त्याचप्रमाणे शाळा समिती अध्यक्ष VPS high school व द.पु. मेहता सदस्य धीरूभाई टेलर, राजेश मेहता, वरसोलीचे माजी सरपंच राजू खांडेभरड, VPSचे प्राचार्य सुहास विसाळ, उपप्राचार्य आदिनाथ दहिफळे, पर्यवेक्षक विजय रसाळ, शिक्षकेतर प्रतिनिधी संजीवनी आंबेकर, मुख्य लिपिक कुंडलिक आंबेकर, शिक्षक वृंद Kolekar madam, Chougale sir, Pichad sir, Bagal sir, Dhumal sir, Potphode madam, Nilesh Dhakol तसेच सर्व कार्यालयीन कर्मचारी, सर्व सेवक वर्ग, VPS high school व द.पु. मेहता कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होता.
मी आपल्या ह्या सर्व शिक्षक वर्गाचं अभिनंदन करतो. हे जे प्रथम 5 विद्यार्थी आपले आलेले आहेत त्यांचा आपण प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करणार आहोत.
परंतु त्यांना जे मार्गदर्शन करणारे आमचे जे शिक्षक आहेत त्यांनी अपार कष्ट घेऊन ह्या शाळेला, ह्या कॉलेजला अगदी मोठं यश प्राप्त करून दिलेलं आहे. आपल्या तालुक्यातील आपलं कॉलेज हे सगळ्यात मोठं कॉलेज आहे. 950 विद्यार्थी आपल्याकडे 12वीला शिकत असताना आपला 98% निकाल लागणं म्हणजे खूप अभिमानाची बाब. आणि ह्या अभिमानाच्या बाबमध्ये विशेष उल्लेख असा करावासा वाटतो की आपण प्रवेश देताना कुठलाही क्रायटेरिया ठेवत नाही. दहावीच्या मार्काचा क्रायटेरिया किंवा अमुक मेरिटचीच मुलं आपण घ्यावी, अशीच मुलं घ्यावी, क्रीम पोरच घ्यावी, असा कुठला क्रायटेरिया नसता येईल त्याला प्रवेश. मग तो 35%चा असो, 40%चा असो, 99%चा असो, सर्व विद्यार्थी आपले एकत्र शिकत असतात. आणि अशा ह्या कच्च्या मुलांपासून तर मेरिटच्या मुलांना घडवण्याचं काम आमचा हा शिक्षक वर्ग करीत असतो.
2025चा ऑफलाईन निकालाचे आज विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येत आहे. आमच्याकडे सायन्स आणि कॉमर्स अशा दोन स्ट्रीम असून सायन्स शाखेचा निकाल 98.41% इतका लागला असून कुमारी बोडके अबोली दत्तात्रय ही 93.83% मार्क्स मिळवून ज्युनियर कॉलेजमध्ये पहिली आलेली आहे. कॉमर्स शाखेचा निकाल 96.93 इतका लागला असून शेख मेहवाश आयुब हा विद्यार्थी 93.62% मार्क्स मिळवून ज्युनियर कॉलेजमध्ये पहिला आलेला आहे. ज्युनियर कॉलेजचा सायन्सचा आणि कॉमर्सचा ॲव्हरेज रिझल्ट 96.93% इतका लागलेला आहे. 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी प्राचार्य म्हणून हार्दिक अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
माझे नाव समृद्धी नरेंद्र पाळेकर. मी इयत्ता 12वी सायन्स विभागात शिकत होते. मी द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झाले. मला 89.67% आहेत. तर विद्यार्थी मेहनत घेतात, बट इथले शिक्षक फार सपोर्टिव्ह आहेत. नाही फक्त मला, त्यांनी सगळ्यांनी स्पोर्ट्समध्ये पण सपोर्ट केला आणि अकॅडमिक्समध्ये सुद्धा सपोर्ट केला. तर मी सर्व शिक्षकांची फार ऋणी आहे की त्यांनी विश्वास दाखवला आमच्या सगळ्यांवरती आणि त्यांच्यामुळे आज आम्ही हे सगळं करू शकलो. धन्यवाद.
माझं नाव ओम जितेंद्र कदम आहे. मी आता 12वीमध्ये आहे.
मी 12वी 90.83%नी उत्तीर्ण झालो आहे.
माझं नाव पूर्वा दिलीप धमनसकर. मला 84.33% भेटले आत्ता सायन्स विभागातून. मी पहिले तर सगळ्या शिक्षकांचं खूप खूप धन्यवाद बोलते त्यांना, कारण की त्यांनी सुरुवातीपासून आमच्यावर इतका विश्वास दाखवला, आम्हाला इतकं व्यवस्थित सगळं समजून सांगितलं, सगळं खूप छान त्यांच्यामुळेच झालं असं बोलू शकतो आम्ही सुद्धा. आमचे प्राचार्य सर दहीफळे सरांनी, त्यांनी खूप आम्हाला सपोर्ट केला, यांच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे.
मेरा नाम शेख महवश अयूब है. मैंने 12th 93.67% से पास किया है और मैं स्पेशल thanks देना चाहूँगी हमारे टीचर्स को जिन्होंने हमें पढ़ाया है. और बच्चों की भी मेहनत लगती है पढ़ाई में, because teacher हमें पढ़ाते हैं पर क्या पढ़ना है वो हमारे ऊपर डिपेंड करता है. और स्पेशल thanks हमारे क्लास टीचर के लिए, पिंगर सर के लिए, जो टाइम के बहुत पक्के थे. वो कभी लेक्चर से ना लेट आते थे ना लेक्चर से 1 मिनट पहले निकलते थे. उन्होंने हमें टाइम मैनेजमेंट के बारे में बहुत सिखाया है और एग्जाम्पल भी दिया है.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि हो, फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.